हाय फ्रेंड्स, तर मी अनिता, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे आपल्या यूट्यूबरच्या ताईचं आणि दादांचं. तर आम्ही शॉपिंग केलेली आहे थोडीशी.
हाय फ्रेंड्स.
ती दाखवतो. आमच्या दिदीसाठी शॉपिंग केलेली आहे आणि आमच्या इथली आज पालखी पण आहे तुकाराम महाराजांची. तर पालखीत पण जाणार आहे आम्ही, तिथला पण ब्लॉग बनवणार आहे आम्ही. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, बघत जावा व्हिडिओ, सपोर्ट करत जावा. चल अनबॉक्सिंग कर.
हे बघा, मला हे ड्रेस घेतलेले आहे.
उलटा झाला सर.
<laughs> उलटा झालाय ना. हे छान आहे कापड पण छान आहे.
हे दोन टॉप घेतलेला आहे. तर
छान आहे टॉप.
ते तसलं नवीन मधून आलेलं आहेत बघा.
पॉपकॉर्न टॉप आहे ते.
पॉपकॉर्न म्हणते त्याला. खूप छान वाटतंय असं.
घातला होता तेव्हा पण छान दिसत होता.
दुसरा एक कोणता आहे कलर, कोणता आहे?
दुसरा आहे. Blue colour.
निळा पण कलर नाही, वेगळाच कलर आहे.
निळा आणि हिरवा मिक्स आहे हा कलर.
वेगळाच कलर दिसतोय.
वेगळा कलर आहे जरा जरा.
छान वाटतोय.
तर
हो, असा दिसतोय निळा कलर, पण निळा कलर नाही, वेगळाच आहे.
तर फ्रेंड्स म्हणते मी सॉरी.
ते दाखव दुसरा. हे रेड कलर.
ही छान आहे बघा ड्रेस. उलटा जर वेळेस उलटाच होतोय ड्रेस हा टॉप.
हा रेड कलर आहे.
माझा रेड कलर फेवरेट आहे. रेड आणि पिंक माझा फेवरेट आहे, म्हणजे आवडत आहे.
तिच्या आवडीचा कलर घेतल्या दीदीच्या.
तर ह्या ड्रेसची क्वालिटी बघूनच मी ड्रेस घेतलेले आहेत.
हा एक आणि हा एक.
ड्रेसची क्वालिटी पण छान आहे.
तर आवडलं का तुला?
हो, खूप आवडलं.
तर सकाळी आमच्या इथंच आले होते विकायला.
मग मी तिथूनच घेतले.
तिथूनच घेतले.
छान छान क्वालिटी पण छान आहे. आणि जर तुम्ही दुकानात गेला तर तुम्ही पण असलंच घ्या ड्रेस. पॉपकॉर्न.
टॉप म्हणतात त्याला.
स्टॉप स्टॉप, म्हणजे लक्षातच येत नाही.
तर आवडलं का तुला?
हो.
तर कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा.
लाईक शेअर करा.
भेटूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
सबस्क्राईब पण करा.